नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे ऑडिओ बुक्स आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव क्रांती आणि प्रतिक्रांती. पॉईंट 5, बौद्ध धर्माची अवनती आणि ऱ्हास. भारतामधून बौद्ध धर्म नष्ट होण्याबद्दल सर्वांनाच अत्यंत आश्चर्य होते. ज्यांनी या विषयावर चिंतन केले आहे अशा अनेकांना दुःखही होते. बौद्ध धर्म भारतातूनच नाहीसा झालेला आहे, परंतु चीन, Japan, Brahmadesh, Indonesia, Vietnam, Sri Lanka, Malaya, Sumatra इत्यादी देशात आजही अस्तित्वात आहे. केवळ भारतातूनच बौद्ध धर्म नाहीसा झालेला नाही, तर बहुसंख्य हिंदूंच्या डोक्यातूनही हिंदू धर्म नाहीसा झालेला आहे. हे अचानक कसे काय घडले हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. या प्रश्नाचे कुठलेही समाधानकारक उत्तर मिळत नाही, परंतु कुणाही व्यक्तीने या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर शोधण्याचा प्रयत्न देखील केला नाही. या विषयावर विचार करताना लोक एक महत्त्वाची बाब विसरतात. ही बाब बौद्ध धर्माची अवनती आणि ऱ्हासाच्या अंतराशी संबंधित आहे. बौद्ध धर्माच्या अवनतीची कारणे तर स्पष्ट आहेत, परंतु नाशाची कारणे तितकीशी स्पष्ट नाहीत. यामध्ये कुठलीही शंका नाही की भारतात मुसलमानांच्या आक्रमणांमुळे बौद्ध धर्माचा नाश घडून आला. इस्लामचा मूर्तिभंजक या स्वरूपात भारतात प्रवेश झाला. बूत या शब्दाचा अरबी भाषेत मूर्ती असा अर्थ होतो. तथापि बहुतेक लोकांना बूत या शब्दाचा खरा अर्थ माहीत नाही. बूत हा शब्द अरबी भाषेत बुद्ध या शब्दाचा अपभ्रंश म्हणून वापरतात. अशा प्रकारे मुसलमान विचारवंतांच्या दृष्टिकोनातून या शब्दाच्या व्युत्पत्तीकडे पाहता मूर्तिपूजा आणि बौद्ध धर्म एक दुसऱ्याचे पर्यायवाचक शब्द आहेत. मुसलमानांकरता मूर्तिपूजा आणि बौद्ध धर्म एक दुसऱ्यांचे समानार्थी शब्द आहेत. म्हणून मूर्ती विध्वंस करण्याचा उद्देश बौद्ध धर्म नष्ट करणे असा करण्यात आला. मुस्लिम धर्माने भारतातूनच केवळ बौद्ध धर्माला नष्ट केले नाही, तर जिथे कुठे बौद्ध धर्म अस्तित्वात होता त्या सर्व ठिकाणी या धर्माला नष्ट करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मुस्लिम धर्माचा भारतात प्रवेश होण्यापूर्वी बौद्ध धर्म इराण, इराक, अफगाणिस्तान, गांधार, चीन आणि मध्य एशियाचा धर्म होता. एक प्रकारे बौद्ध धर्म हा आशियाचा धर्म होता. या सर्व देशात मुस्लिम धर्माने बौद्ध धर्माला नष्ट केले. या बाबतीत विन्सेंट स्मिथ म्हणतात की सनातनी ब्राह्मणांद्वारा केल्या गेलेल्या अत्याचारापेक्षाही मुस्लिम आक्रमकांनी जे भीषण हत्याकांड केले ते कित्येक पटींनी मोठे होते आणि भारताच्या कित्येक प्रांतांतून बौद्ध धर्म नष्ट होण्याला जबाबदार आहेत. या स्पष्टीकरणाने सर्वांचे समाधान होऊ शकत नाही, किंबहुना कुणाचेही याने समाधान होऊ शकत नाही. दोनही धर्मापैकी केवळ एकच धर्म कसा शिल्लक राहिला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा प्रश्न तर्कसंगत आहे, पण उपरोक्त सिद्धांताचे खंडन करू शकत नाही. ब्राह्मणवाद जिवंत राहिला आणि त्याचे अस्तित्व टिकून राहिले, परंतु याचा अर्थ हा नाही की मुस्लिमांमुळे बौद्ध धर्म नष्ट झाला नाही.
याचा अभिप्राय हा आहे की त्या काळात अशी काही परिस्थिती होती जिच्यामुळे मुस्लिमांच्या आक्रमणापुढे ब्राह्मणवाद टिकून राहणे शक्य होते, परंतु बौद्ध धर्म टिकून राहणे शक्य नव्हते. जे लोक या विषयावर गंभीरपणे विचार करतील त्यांना तीन कारणे मुस्लिम आक्रमणांपुढे ब्राह्मणवादाला टिकून राहण्याचे व बौद्ध धर्म नष्ट होण्याचे बद्दल आढळून येतील. एक, पहिली गोष्ट ही की मुस्लिम आक्रमणांच्या वेळी ब्राह्मणवादाला राजाश्रय प्राप्त होता, बौद्ध धर्माला मात्र राजाश्रय प्राप्त नव्हता. परंतु सर्वाधिक महत्त्वपूर्ण गोष्ट ही की बौद्ध धर्म पूर्णपणे नष्ट होईपर्यंत ब्राह्मणवादाला भारतात राजाश्रय प्राप्त होता. दोन, दुसरी गोष्ट ही की इस्लामच्या तलवारीने बौद्ध भिक्षूंचे पूर्णपणे शिरकाण केले व बौद्ध पौरोहित्याला दुसऱ्यांदा पुनर्जीवित करता आले नाही. या उलट ब्राह्मणवादी पौरोहित्याला कायमचे नष्ट करणे मुस्लिमांना शक्य झाले नाही. तीन, तिसरी गोष्ट ही की भारतातील ब्राह्मणवादी शासकांनी बौद्ध बहुसंख्य जनतेवर अत्याचार केले. त्यांच्या या अत्याचार व छळापासून बचाव करण्याकरिता भारतातील बहुसंख्याक बौद्ध जनतेने मोठ्या संख्येने इस्लाम धर्माचा स्वीकार केला आणि त्यांनी बौद्ध धर्माला कायमचे सोडून दिले. वरील तीनही बाबींचे इतिहास समर्थन करतो. मुस्लिम प्रभावाखाली येणारा भारतातील सर्वात प्रथम प्रांत हा सिंध होता. पूर्वी या प्रांतावर एक शूद्र राजा राज्य करीत होता, परंतु एका ब्राह्मणाने हे राज्य बळकावले. या वंशाचे शासन सिंधीवर 712 पर्यंत चालले. इसवी सन 712 मध्ये इब्न कासिमद्वारे सिंधवर आक्रमण झाले. तेव्हा एका ब्राह्मण शासकाद्वारे ब्राह्मण धर्माला वाचवणे स्वाभाविक होते. सिंधचा शासक दाहीर होता. दाहीर हा ब्राह्मण वंशाचा होता. स्वतः हयनस्तंगने आपल्या डोळ्याने पाहिले होते की त्याच्यावेळी पंजाबमध्ये बौद्ध वंशाच्या राजाचे शासन होते. या वंशाने पंजाबवर 880 पर्यंत शासन केले. नंतर हे राज्य लल्लीय नावाच्या ब्राह्मणाने बळकावले व त्याने ब्राह्मणवादी धर्माला राजाश्रय दिला. या वंशाने पंजाबवर 880 ते 1021 पर्यंत शासन केले. यावरून हे दिसून येते की ज्यावेळी सुबुक्तगीन आणि मोहम्मद कासिमने पंजाबवर आक्रमण केले त्यावेळी भारतातील बहुतेक शासक ब्राह्मण धर्मावलंबी होते. जयपाळ 960 ते 980, आनंदपाळ 980 ते 1000 व त्रिलोचनपाळ 1000 ते 21 हे सर्व ब्राह्मण धर्मावलंबी शासक होते. सुबुक्तगीन आणि मोहम्मद कासिम यांच्या आक्रमणाबद्दल आपण सर्वांनी खूपच वाचलेले आहे. मुहम्मदाच्या आक्रमणांनी सुरुवात झालेले व शहाबुद्दीन घोरीच्या नेतृत्वात सुरू झालेले मध्य भारतावरील मुस्लिमांचे आक्रमण सतत सुरू होते. त्यावेळी मध्य भारतात हिंदू राज्ये होती.
मेवाड म्हणजेच आता उदयपूरवर गहलौत यांचे शासन होते. सांबर म्हणजेच आता बुंदी, कोटा आणि सिरोहीवर चौहानाचे राज्य होते. कनौजवर प्रतिहारांचे, धारवर परमारांचे, बुंदेलखंडवर चंदेलांचे, अनहिलवाडवर चावडांचे तर चेदीवर कलचुरींचे शासन होते. या सर्व राज्याचे शासक हे राजपूत राजे होते व राजपूत हे काही कारणांमुळे, ज्यांची मी नंतर चर्चा करणार आहे, ब्राह्मणवादी धर्माचे कट्टर समर्थक होते. या आक्रमणांच्या वेळी बंगाल दोन राज्यात विभागलेला होता, पूर्व आणि पश्चिम. पश्चिम बंगालवर पाल वंशाच्या शासकाचे राज्य होते तर पूर्व बंगालवर सेन वंशाचे राज्य होते. पाल हे क्षत्रिय होते व ते बौद्ध धर्मावलंबी होते. सेन वंशाबद्दल मात्र मतभेद आहेत. अधिकांश विचारकांच्या मते सेन हे प्रारंभी बौद्ध होते, नंतर ते ब्राह्मणी धर्माचे कट्टर समर्थक बनले. मुस्लिम आक्रमणाच्या वेळी नर्मदा नदीच्या दक्षिणेकडे चार राज्ये अस्तित्वात होती. 1. पश्चिमी चालुक्याचे दक्षिणी राज्य, 2. चोलांचे दक्षिणी राज्य, 3. पश्चिम तटावरील कोकणात सिल्हाडांचे राज्य आणि 4. पूर्व तटावरील त्रिकलिंगचे गंगराज्य. ही राज्ये इसवी सन 1000 ते 1200च्या दरम्यान भरभराटीस आलेली राज्ये होती. 12व्या शतकात ही राज्ये अधिक शक्तिसंपन्न बनली. 13व्या शतकात तर ही राज्ये स्वतंत्र झाली. ही स्वतंत्र बनलेली राज्ये अशी: 1. देवगिरींचे यादव, 2. वारंगलचे काकतीय, 3. हैलबीडचे होयासल, 4. मदुराचे पांडव तर 5. त्रावणकोरचे चेर राज्य. ही सर्व राज्ये सनातनी ब्राह्मण धर्माची समर्थक होती. भारतावर मुस्लिम आक्रमणांना सन 1001 मध्ये सुरुवात झाली. या आक्रमणाची झंझावती लाट दक्षिणेत सन 1296 मध्ये दक्षिण भारताच्या देवगिरी राज्यावर आदळली. सन 1296 पर्यंत संपूर्ण दक्षिण भारत मुस्लिमांच्या वर्चस्वाखाली आला. 300 वर्षांच्या मुस्लिम आक्रमणांच्या या काळात संपूर्ण भारतावर हिंदू किंवा ब्राह्मणवादी राजांची सत्ता होती. या वाताहातीच्या काळात ब्राह्मणी धर्माला हिंदू राजांचे समर्थन प्राप्त होते. परंतु मुस्लिमांद्वारे पराजित व नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या बौद्ध धर्माला मात्र कुणाचाही आश्रय प्राप्त होऊ शकला नाही. अशा परिस्थितीत बौद्ध धर्म निराश्रित अवस्थेत होता. स्थानीय राज्यांची हेटाळणी व आश्रयाविना बौद्ध धर्म भारतात मृतप्राय झाला व मुस्लिम आक्रमकांच्या ज्वालांत जळून नष्ट झाला. मुस्लिम आक्रमणकारी लोकांनी ज्या बौद्ध विश्वविद्यालयांना लुटून नष्ट केले त्यामध्ये नालंदा, विक्रमशिला, जगदल, ओदांतपुरी हे विश्वविद्यालय होते. देशातील या सर्व बौद्ध विहारांना मुस्लिम आक्रमकांनी नष्ट केले. जीव वाचवण्याकरिता हजारोंच्या संख्येने बौद्ध भिक्षू भारताबाहेर नेपाळ, तिबेट व इतर देशात पळून गेले.
मुस्लिम आक्रमकांनी हजारोंच्या संख्येने बौद्ध भिक्षूंची कत्तल केली. या बौद्ध भिक्षूंची किती निर्घृणपणे मुस्लिम आक्रमकांद्वारे हत्या करण्यात आली याचे वर्णन स्वतः मुस्लिम इतिहासकारांनी केले आहे.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर book hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.